2024 विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील 11 मतदारसंघापैकी लक्षवेधी लढत सोलापूर दक्षिण मतदारसंघाची. यंदा आघाडीत बिघाडी झाल्याने हा मतदारसंघ चांगलाच गाजला. ही जागा शिवसेना ठाकरे गटाने आपल्याकडे घेतली. त्यामुळे काँग्रेसकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांनी बंडखोरी करत आपला अपक्ष अर्ज दाखल केला. त्यामुळे येथील मतदारसंघात तिरंगी लढत पाहण्यास मिळाली. सोलापूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या प्रणिती शिंदेंना सोलापूर दक्षिण मतदारसंघातही चांगले मताधिक्य मिळाले. येथील भाजप महायुतीच्या उमेदवाराची पीछेहाट झाली. यावेळी संपूर्ण महाविकास आघाडी एक संघ होती. येथील मतदारसंघात भाजप नेते आणि माजी मंत्री सुभाष बापू देशमुख यांनाच भाजपने पुन्हा उमेदवारी दिली. तर शिवसेना ठाकरे गटाने अमर पाटील या नवख्या उमेदवाराला मैदानात उतरवले आहे. तर काँग्रेसकडून इच्छुक असलेल्या धर्मराज काडादी यांनी बंडखोरी करत आपला अपक्ष अर्ज दाखल केला. त्यामुळे येथील महाविकास आघाडीत फूट पडल्याचं दिसून आले. लिंगायत समाजातून धर्मराज काडादी, अमर पाटील, महादेव कोगनुरे, सोमेश वैद्य असे हे दावेदार, तर बंजारा समाजातून संतोष पवार व युवराज राठोड, तसेच मुस्लिम समाजातून बाबा मिस्त्री व तौफिक शेख असे एकत्रित जातीय समीकरण अशा समाजातील मतांची विभागणी ही बीजेपीच्या फायद्याची ठरली. भाजपाची हॅट्रिक होणार म्हणून कार्यकर्त्यांनी डोहाळे जेवणाचे आमंत्रण देण्यास सुरू केले. त्याचे कारणही खास. विरोधकांचे जातीचे समीकरण पाहता भाजपने शेवटच्या दिवशी मराठा, ब्राह्मण, धनगर, चांभार लोकांचे मतदान स्वतःच्या पारड्यात पाडून घेतले. त्यामुळे या मतदारसंघात बदल न होता भाजपचे सुभाष देशमुखांची हॅट्रिक झाली तर आश्चर्य वाटू नये. राजकीय विश्लेषणानुसार शहर मध्य मतदारसंघाला नवीन आमदार मिळण्याची शक्यता आहे. अनेक दिग्गजांनी मध्य मतदारसंघात सभा घेतल्या. भाजपच्या नेत्या माधवीलता, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्या सभा गाजल्या, तर असदुद्दीन ओवैसी यांनीही सभा गाजवली. याशिवाय काँग्रेसकडून तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी सभा घेतली. त्यामुळे यंदा मतदारसंघात कोण वरचढ ठरते याची उत्सुकता आहे. लोकसभा निवडणुकीत खासदार शिंदे यांच्या बरोबरीने भाजपलाही चांगले मतदान झाल्याने ही जागा शिंदेच्या शिवसेनेकडून भाजपने आपल्याकडे घेतल्याचे समजते. 3 वेळा काँग्रेसचा आमदार राहिलेल्या शहर मध्य मतदारसंघात यंदा कोण बाजी मारणार हा प्रश्न निवडणूक काळात सर्वांच्या चर्चेचा राहिल्याचे दिसून आले. काँग्रेसकडून येथील मतदारसंघात चेतन नरोटे यांना उमेदवारी देण्यात आली. भाजपकडून माजी नगरसेवक देवेंद्र कोठे, एमआयएमकडून फारुख शाब्दी, तर माकपकडून माजी आमदार आडम मास्तर लढले. सोबत अपक्ष उमेदवार तौफिक शेख ही मागे नव्हते. यांच्यामुळे ही निवडणूक पंचरंगी झाल्याचे पाहायला मिळाले.
या मतदारसंघात शहर उत्तर आणि दक्षिण मतदारसंघापेक्षा जास्त चुरस दिसून आली. रात्री उशिरापर्यंत या मतदारसंघात मतदान सुरू होते. या मतदारसंघामध्ये मुस्लिम मतांच्या विभाजनामुळे भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना ही निवडणूक सोपे जाईल असे बोलले जाते. त्याचे कारणही खास नाराज मोची समाज, काँग्रेसचा पारंपरिक मतदार भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठेंचा प्रचार करताना दिसला. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या राम सातपुते यांना तब्बल 35,000 मतांचं मताधिक्य मिळालेल्या शहर उत्तर मतदारसंघातून पाचव्यांदा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या रूपाने कमळ फुलणार की महेश कोठे यांच्यामुळे तुतारी वाजणार याबद्दल उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. भाजपच्या आणि पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये याबद्दल पैजाही लागले आहे. मात्र विजयकुमार देशमुख यांचं तिकीट जाहीर झाल्यानंतर भाजपच्या नेत्या शोभा बनशेट्टी यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत आपली लढत कायम ठेवली. या मतदारसंघात तिरंगी लढत होईल असे वाटत होते, मात्र बनशेट्टी यांचा प्रभाव जाणवला नाही. त्यामुळे देशमुख आणि कोठे यांच्यातच लढत झाली. महेश कोठे यांना बहुतांश मुस्लिम समाजाची साथ मिळाली, तर दुसरीकडे मागासवर्गीय समाजातील लोकांचा व नेत्यांचा पाठिंबा मोठ्या प्रमाणावर विजयकुमार देशमुख यांचा प्रचार करताना पाहण्यास मिळाले. बीजेपीचा पारंपरिक मतासोबत धनगर, ढोर, चांभार, नावी, माळी, जोशी समाजाचा कल देशमुखांच्या बाजूने दिसले. त्यातच भर म्हणून भाजप नेत्या माधवी लता, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्या सभा भाजपने विजयकुमार देशमुख यांना संजीवनी देणारे ठरले. एकंदर 5 स्टार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या गळ्यात वेल्याची माळ पडताना दिसत आहे. दिवाळी बोनस म्हणून तिन्ही मतदारसंघात लाडकी बहीण, मुलींसाठीच्या मोफत उच्च शिक्षणाच्या योजना, लाल परीचा आशीर्वाद मिळणार हे नक्की.